त्याला कपडा बांधला तर वर.
पुसती सगळं.
नमस्कार मित्रांनो, आता आपण सध्या तगसवाडीमध्ये सचिन सावंत आपले मित्र आहेत त्यांच्याजवळ आहे. त्यांच्या ह्या एच एफ पाडीचे आपण आता सध्या शिंग झालेले आहेत. भैया तिथं लागलेली घाण वगैरे थोडीफार पुसत आहे भैया बसकर. तर हे अशा प्रकारे आपण शिंग झालेत. शिंग जाळून आता जस्ट पाच मिनिट झालेत. पाच मिनिट पण नाही म्हणतायत, एवढे तर शिंग झालेत.
दुसरा.
आणि पाडी सध्या फिडिंग पण चालू केलेलं आहे, दूध प्यायला पण तिने चालू केलेलं आहे. बिलकुलच कसलाही केस नाही. आपण शिंग जाऊन ना किती वेळ वेळ झाला टोटल? पाच मिनिटे. जस्ट आताच इथं शिंग झालेत आणि शिंग झाले त्यावेळी काकी दूध काढत होत्या. दूध काढून येऊन काकीने लगेच दूध पाजायला घेतलेलं आहे. लगेच ते दूध प्यायला पण त्यानं चालू केलेलं आहे. बिलकुल कसलाही त्याला त्रास नाही किंवा काहीच नाही, काय प्यायला कमी नाही किंवा कोणतीच अडचण नाही. तुमच्याही वासरांची अशी शिंग जा.